सीमाभाग न्यूज, सामान्य जनतेचा.
कोगनोळी तालुका निपाणी येथील प्रभाग क्रमांक तीन मधील गटारी कोगनोळी ग्रामपंचायतीच्या वतीने गुरुवार दिनांक वीस रोजी स्वच्छ करण्यात आले आहेत. यामुळे येथील नागरिकांच्या मधून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी बोलताना या प्रभागा प्रभागातील माजी ग्रामपंचायत सदस्य कृष्णात भोजे म्हणाले, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील आणि माजी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सद सदर स्वच्छतेचे काम सुरू असून उर्वरित प्रलंबित कामे देखील लवकरच मार्गी लावण्यात येईल अशी प्रतिक्रिया दिली. यावेळी येथील बिरदेव मंदिरानजीक असणाऱ्या गटारीची स्वच्छता करण्यात आली असून रस्त्यामध्ये उगवलेले गवत देखील काढून या परिसराची स्वच्छता करण्यात आली आहे.